संख्या ज्ञान, देवनागरी लिपी, आंतरराष्ट्रीय लिपी आणि रोमन संख्या चिन्हे. रोमन संख्या चिन्हाला स्थानिक किंमत नसते, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे रोमन संख्या चिन्हे एकक, दशक, शतक अशी मोजणी केली जात नाही. रोमन संख्या चिन्हात चिन्हांची बेरीज व वजाबाकी करून संख्या दर्शविले जाते. उदाहरणार्थ एक्स अधिक व्ही बरोबर एक्स व्ही म्हणजे किती झाले? फिफ्टीन किंवा पंधरा. आणि वजाबाकी I minus X is equal to nine. म्हणजे आय काय केला, म्हणजे आय म्हणजे वन आहे ना, तो वन काय केला, टेन मधून मायनस केला म्हणून ते नाईन आले. रोमन संख्या चिन्हाच्या आधी आय हे चिन्ह लिहिले असल्यास ते मोठ्या चिन्हातून काय होते? वजा होते. उदाहरणार्थ आपण फोर लिहितो तर कसा लिहितो? I V, I minus V is equal to four, बरोबर. नाईन लिहितो तो कसा लिहितो? I x, म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? I x मधून मायनस झाला तर नाईन आले. पण त्याच पद्धतीने आपल्याला जर एट लिहायचे असेल तर आपण व्ही आणि ट्रिपल थ्री लिह ट्रिपल I लिहितो, बरोबर आहे. हा, पण आपण अशा पद्धतीने लिहित नाही का एक्सच्या आधी दोन आय लावले आणि एट झाला असं लिहिता येत नाही. आय हे चिन्ह फक्त एकत्र तीनच वेळेस लिहिले जाते, त्यापेक्षा जास्त लिहिले जात नाही. उदाहरणार्थ तीन म्हणजे triple I, V triple I म्हणजे किती झाले? व्ही ट्रिपल I म्हणजे किती झाले? एट. आणि एक्स ट्रिपल I म्हणजे किती झाले? थर्टीन. समजलं? काही शंका नाही? चला रिपीट करा. आंतरराष्ट्रीय व रोमन संख्यांची बेरीज आणि वजाबाकी. X X plus V I I. X X म्हणजे किती झाले?
Twenty.
X x म्हणजे किती झाले? ट्वेंटी. एक एक्सची व्हॅल्यू किती झाली? टेन. आणि व्हीची व्हॅल्यू फाईव्ह. आणि दोन सरळ रेषा म्हणजे दोन I double I म्हणजे किती झाले? सेवन. म्हणजे दहा अधिक दहा अधिक पाच पंचवीस अधिक दोन सत्तावीस, बरोबर आहे.
Four.
हम्म. त्याच्यानंतर I x म्हणजे किती झाले? नऊ. नऊ अधिक एक किती झाले? दहा. एक्स म्हणजे दहा अधिक I x, I x अधिक I V म्हणजे किती झाले?
Fourteen.
हा, म्हणजे दहा अधिक चार चौदा, बरोबर. त्याच्यानंतर तीन वेळेस एक्स घेतलाय, ट्रिपल एक्स म्हणजे किती झाले?
Thirty.
दहा, वीस, तीस. हा, दहा, वीस, तीस अधिक व्ही, व्ही म्हणजे किती? पाच अधिक सहा, सात, आठ म्हणजे किती झाले? तीस आणि आठ अडोतीस, थर्टी एट. आता घेतला एल, एल म्हणजे किती? एल म्हणजे फिफ्टी, बरोबर? एल म्हणजे fifty, fifty plus ten sixty, sixty plus ten seventy, seventy plus five seventy five आणि सेवन्टी फाईव्ह प्लस थ्री. हा, त्याच्या पुढे ट्रिपल एक्स घेतलाय. ट्रिपल एक्स म्हणजे किती झाले? टेन, ट्वेंटी, थर्टी, तीस झाले. दहा, वीस, तीस, दहा, वीस, तीस अधिक एल, एल म्हणजे किती झाले? फिफ्टी, फिफ्टी प्लस थर्टी किती झाले?
Eighty.
Eighty. आणि eighty plus four, eighty plus four आहे ना ते, Eighty plus four म्हणजे मग तिथं तो नंबर चुकलाय, एटी सिक्स लिहावा लागेल तिथं, बरोबर?
Four.
एटी सिक्स लिहिलाय आपण, एटी फोर लिहायला पाहिजे तिथं, एटी फोर लिहायला पाहिजे. त्याच्यानंतर सी, सी म्हणजे किती? सी म्हणजे हंड्रेड, बरोबर? सी म्हणजे hundred, hundred plus double X म्हणजे किती झाले? One hundred and twenty, one hundred and twenty आणि त्याच्यामध्ये किती ऍड केले?
Twenty.
सेवन, म्हणजे one hundred and twenty seven. त्याच्यानंतर डबल सी, डबल सी म्हणजे टू हंड्रेड, टू हंड्रेड आणि ट्रिपल एक्स म्हणजे thirty, two hundred and thirty आणि डी म्हणजे किती? फाईव्ह हंड्रेड, म्हणजे two hundred and thirty plus five hundred किती झाले? Seven hundred and thirty. त्याच्यानंतर घेतलाय आपण एम, एम म्हणजे वन थाउजंड, डी म्हणजे फाईव्ह हंड्रेड, म्हणजे किती झाले? One thousand five hundred plus C, C म्हणजे किती झाले? फिफ्टी, फिफ्टी आणि एक्सचा काय जाणार? टेन, म्हणजे किती झाले? One thousand six hundred fifty plus X म्हणजे one thousand six hundred
Fifty.
fifty fifteen झाले ते, आहे ना, प्लस फाईव्ह म्हणजे one thousand six hundred and fifteen. त्याच्यानंतर पुढे काय घेतला? M plus D plus C plus L plus X plus V, म्हणजे एम म्हणजे किती झाले? वन थाउजंड, डी म्हणजे किती झाले? फाईव्ह हंड्रेड, सी म्हणजे झाले हंड्रेड. मग वन थाउजंड एक हजार अधिक पाचशे अधिक शंभर किती झाले? एक हजार सहाशे अधिक एल, एल म्हणजे किती? पन्नास, एक हजार सहाशे पन्नास. त्याच्यानंतर घेतला एक्स, एक्स म्हणजे दहा, म्हणजे एक हजार सहाशे साठ आणि त्याच्यानंतर घेतला व्ही म्हणजे एक हजार सहाशे एक हजार सहाशे पासष्ट, one thousand six hundred and sixty five. समजलं का इथपर्यंत? काही शंका याच्यात? थर्टीन प्लस फोर, तेरा अधिक चार म्हणजे X triple I plus I V is equal to X V double I. Nine plus three, नऊ अधिक तीन म्हणजे I X plus triple I is equal to X double I. Two plus seven, double I plus V double I is equal to I X. Eleven plus nine is equal to X I plus I X is equal to X I X. Fifty one plus nine, L I plus I X is equal to L X. Hundred plus hundred plus hundred plus ten plus five is equal to triple C triple C X V. त्याच्यानंतर पुढे one thousand plus five hundred plus hundred plus fifty plus ten plus five म्हणजे M D C L X V.